नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news. बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे, घरांचे आणि मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, ज्यामुळे शेतकऱ्याचे जीवनही उद्ध्वस्त झाल्यासारखे झाले आहे. जमिनीची सुपीकता देखील कमी झाली आहे. शेतमालाचेही प्रचंड नुकसान झाले. जनावरे मरण पावली आणि अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी सरकारकडून मदतीची घोषणा करण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर 2025 या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टरवरील पिके वाहून गेली आहेत. जमीन खरडून गेल्यामुळे तिची सुपीकता आणि उत्पादकता कमी झाली आहे. त्यामुळे शेती पूर्ववत होण्यासाठी आता बरेच वर्ष लागणार आहेत. पेरणी केलेल्या पिकाचे, साठवलेल्या मालाचे देखील नुकसान झाले आहे. अनेक घरे आणि मालमत्तांचेही नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने थेट मदत करण्याऐवजी आता पुन्हा एकदा पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा प्रशासनाने या संदर्भात आजच परिपत्रक काढून जिल्हाभरात झालेल्या अतिवृष्टीने बाधित क्षेत्रात पंचनामे सुरू असून व्हायरल झालेली 304 गावांची यादी ही अनधिकृत असल्याचे कळवले आहे. दिवाळी सण तोंडावर आलेला असतानाच पुन्हा एकदा पंचनाम्याचे प्रोसिजर कंप्लीट करण्यात प्रशासन गुंतले आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी ही मदत आता कधी मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे.